shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रह नक्षत्रांना विशेष महत्त्व आहे. ज्योतिष गणनेनुसार जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र तयार होते तेव्हा त्याला gurupushyamruthyog म्हणतात. हा योग कार्यसिद्धीसाठी खूप शुभ मानला जातो, कारण गुरु हा कार्यात प्रगतीचा कारक मानला जातो आणि या योगाचा प्रभाव म्हणजे पुष्य, ज्यामध्ये गुरु त्याचे स्थान घेतात. अशात 26 सप्टेंबर रोजी gurupushyamruthyog जुळून येत आहे आणि यंदा हा योग पितृपक्षात जुळून आलेला आहे, त्यामुळे हा अतिशय दुर्मिळ असा योग तयार झालेला आहे. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात असे अनेक तिथी आणि योग येतात जे खूप शुभ समजले जातात आणि gurupushyamruthyog त्यापैकीच एक आहे. पंचांगात या योगाचं विशेष महत्त्व आहे. हा योग शुभ कार्य, खरेदी, गुंतवणूक आणि व्यवसायासाठी शुभ मानला जातो. गुरुपुष्य योगामध्ये सोने खरेदीला खूप महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की या दिवशी खरेदी केलेलं सोनं तुम्हाला कधीही विकण्याची वेळ येत नाही. हा शुभ योग वर्षातून सहसा 2 ते 3 वेळा येतो. हा दिवस विशेषतः भाग्यवान मानला जातो. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करतात आणि तिचा आशीर्वाद घेतात. या योगावरती अनेक सेवा व उपाय घरामध्ये केल्याने तुम्हाला त्याचे कितीतरी पटीने लाभ होत असतात. तर असाच एक उपाय उद्या आलेल्या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला करायचा आहे. या उपायामध्ये तुळशीला तुम्हाला संध्याकाळी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू तुळशीला अर्पण केल्यामुळे तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद मिळेल. घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, तुळशीला जी वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीसमोर बसून आपल्याला एक सेवा देखील करायची आहे, तर ती कोणती सेवा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला हे क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या 26 सप्टेंबर रोजी gurupushyamruthyog जो आहे तो उशिरा रात्री 11:31 सुरू होणार आहे. तो दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी 6:31 असणार आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठीची फुलवातींची सेवा आपल्याला त्याच वेळेत सुरू करायची आहे. यावरचा डिटेल व्हिडिओ मी आधीच चॅनलवरती शेअर केलेला आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. आता तुळशीसमोर जो हा उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय उद्या आपल्याला का करायचा आहे, तर बृहस्पती देव यांचा जन्मही याच नक्षत्रात झाला होता. नारद पुराणानुसार या नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती बलवान, दयाळू, धार्मिक, धनवान, विविध कलांचा जाणकार आणि सत्यवादी असतो. सुरुवातीपासून या नक्षत्रात केलेली सर्व कामं शुभ मानली जातात. परंतु देवी पार्वतीच्या विवाहाच्या वेळी शिवाकडून मिळालेल्या शापामुळे हे नक्षत्र पाणीग्रहण विधीसाठी वर्ज्य मानलं जातं. म्हणजेच या नक्षत्रामध्ये शुभ विवाह केले जात नाहीत.
पण महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा केली जाते. याशिवाय तुळशीच्या पूजेला देखील गुरुपुष्यामृत नक्षत्राच्या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळस जी आहे ती भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तिची सेवा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. जर घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, कर्जबाजारीपणा झालेला असेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नसेल, यानं त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो, मग तुमच्या मागे लागलेली आजारपण असतील किंवा इतर काही खर्च असतील आणि ते तुम्हाला टाळताही येत नसतील, मग अशा वेळेस महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही राहते आणि वारंवार तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं. कर्जातून बाहेर पडण्यासाठी मग मार्ग सापडत नाही. मग हे उपाय केले तर कष्ट करण्याची गरज नाही का? तर तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळावी म्हणूनच या काही विशिष्ट तिथींवरती हे उपाय करावे. या उपायांमुळे घरामध्ये जर काही दोष असेल, नकारात्मकता असेल तर ते दूर होतात आणि हा योग जो आहे तो यंदा पितृपक्षात आलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही पितृदोषामुळे त्रस्त असाल आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल तर ते देखील दूर होण्यासाठी या उपायामुळे मदत होऊ शकते. तर उद्या गुरुवारी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करून घ्यायची. उद्याच्या दिवशी घरामध्ये हळदीचे अनेक उपाय केले जातात, कारण हळदीचा संबंध हा गुरुग्रहाशी आहे. आपला गुरुग्रह बलवान व्हावा यासाठी आपल्या घराच्या अंगणामध्ये तुम्हाला हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीने एक आणि कुंकवाने एक असं दोन स्वस्तिक काढायचे आहेत, कारण उद्याच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची सेवा केली जाते, म्हणूनच तुम्हाला हळद आणि कुंकवाने असं दोन स्वस्तिक काढायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही थोडंसं शुद्ध गाईचं तूप देखील घालू शकता, कारण पुष्य नक्षत्राचं शुभ चिन्ह हे गाईचं स्तन आहे. त्यामुळे शुद्ध गाईचं तूप घालायचं आणि हळदीने आणि कुंकवाने अशी दोन स्वस्तिक ही शुभचिन्ह आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती तसंच आपल्या घराच्या उंबरठ्यावरती देखील हळदीने एक आणि कुंकवाने एक असं दोन स्वस्तिक काढायचे आहेत. नंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. देवघरात असलेल्या देवी लक्ष्मीच्या मूर्तीवरती आणि विष्णू स्वरूप असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीवरती उद्या अभिषेक करायचा. हा अभिषेक तुम्ही शंखाने करू शकता किंवा पाण्याने, पंचामृत आणि परत पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा, नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. पण जो आपल्याला तुळशीसमोर बसून उपाय करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. आता संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ जी आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. गुरुपुष्यामृत नक्षत्र योग जो आहे तो उशिरा रात्री सुरू होणार असला तरी संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. ज्यांना त्या वेळेमध्ये ही सेवा करणं शक्य नसेल त्यांनी 6:30 पासून ते 11:30-12 पर्यंत ही सेवा केली तरीही चालेल, कारण 11:30 नंतर गुरुपुष्य योग सुरू होणार आहे. त्यामुळे त्या काळात जर तुम्ही सेवा केली तर त्याचेही तुम्हाला लाभ होणारच.
पण आधी सांगितल्याप्रमाणे त्या योगामध्ये ज्यांना फुलवातींची सेवा करायची आहे त्यांनी ही जी सेवा तुळशीसमोर बसून करायची आहे ती संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करावी. तर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस आपल्याला हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची. आणि आता हा उपाय करण्यासाठी दिवे लागणीच्या आधी म्हणजे 6:30च्या आधीच आपल्याला आपल्या घराची झाडझूड वगैरे करून घ्यायची, कारण दिवे लागणीनंतर आपण आपल्या घराची स्वच्छता करत नाही. त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे. आता कोणतीही सेवा किंवा उपाय हा अग्नीच्या साक्षीने आपण करतो, त्यासाठी देवघरासमोरील आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि gurupushyamruthyog असल्यामुळे तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुळशीसमोर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक ताट घ्यायचा आहे. ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, धूप आणि एक दिवा आपल्याला घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, म्हणजे तांब्याचा, पितळेचा किंवा मातीची पंती घेतली तरीही चालेल. पण दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. ज्यांना शक्य आहे त्यांनी कणकेचा दिवा तयार करावा. थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, मीठ घालायचं नाही, ती कणिक मळून घ्यायची आणि याचा एक दिवा तयार करायचा. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरी चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्ही घालू शकता. लक्ष्मी प्राप्तीची सेवा करत असताना तुपाचाच वापर करावा. तूप तुमच्या घरामध्ये नसेल तर ते थोडंसं तुम्ही विकत आणू शकता. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची एक वात करून घालायची आहे आणि वातीच्या टोकाला तुम्हाला कुंकवाने लाल करायचं आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे या दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. तर आसन देण्यासाठी तुम्ही एक छोटीशी प्लेट घ्यायची, त्यावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. त्यावरती थोड्याशा अख्ख्या अखंड अक्षदा ठेवायच्या, त्यावरती देखील तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. हा दिवा तुम्ही देवघरासमोरच प्रज्वलित करायचा. दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि या दिव्यामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी एक फूल असलेली लवंग आणि एक हिरवी वेलची देखील तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे. तर सांगितलेलं सर्व साहित्य घेऊन आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीला जवळ गेल्यानंतर तुळशीला दुरूनच तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं. त्यानंतर हा जो दिवा आपण नेलेला आहे तो तुळशीसमोर आपल्याला ठेवायचा आहे. उत्तरेकडे याची ज्योत होईल या पद्धतीने तुळशीसमोर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर तिथे बसून आपल्याला gurupushyamruthyogावरती जी सेवा केली जाते, ज्यामध्ये देवीच्या अतिशय प्रिय अशा स्तोत्राचं पठण करायचं आहे. ते स्तोत्र म्हणजे कनकधारा स्तोत्र. कनकधारा स्तोत्र तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता किंवा तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर ते तुम्हाला मिळून जाईल. ते पठण करू शकता किंवा श्रवण करत ही सेवा करायची आहे. ही सेवा केल्याने gurupushyamruthyogावरती देवी लक्ष्मी प्रसन्न होते, तिचे अखंड आशीर्वाद आपल्याला लाभतात. या सेवेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर संध्याकाळी ही सेवा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी या दिव्याचं काय करायचं? जर कणकेचा दिवा तुम्ही केला असेल तर हा दिवा जो आहे तो यामध्ये असलेली वात तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि जी लवंग आणि वेलची घेतली होती ती देखील निर्माल्यामध्ये टाकायची. दिवा एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवून देऊ शकता आणि मातीची पण ती वापरली असेल तर ती स्वच्छ धुवून तुम्ही परत एखाद्या उपायासाठी वापरू शकता. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय उद्या आलेल्या गुरुपुष्यामृत योगावरती संध्याकाळी तुम्ही नक्की करून बघा. या सेवेचा सुंदर असा अनुभव तुम्हाला येईल. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.